ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पवनचक्की विक्री व्यवहारात सांगलीतील व्यावसायिकाची पंचेचाळीस लाखाची फसवणूक, घाटकोपर येथील दाम्पत्यावर गुन्हा दाखल. पवनचक्की विक्री व्यवहारात सांगलीतील एका व्यावसायिकाची तब्बल पंचेचाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी घाटकोपर येथील दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तात्रय मुसळे आणि वैशाली दत्तात्रय मुसळे दोघेही राहणार राजश्री प्लाझा सिनेमा टॉकीज नजीक एल बी एस मार्ग, घाटकोपर, मुंबई अशी संशयितांची नावे आहेत. ही घटना मार्च दोन हजार सोळा ते सप्टेंबर दोन हजार सोळा या कालावधीत घडली.
याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात शरद ज्ञानोबा खराडे, राहणार योग बंगला, नागराज कॉलनी, विश्रामबाग, सांगली यांनी फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी शरद खराडे हे सिव्हिल इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याशी संशयित दाम्पत्याने संवाद साधला. त्यांना खटाव तालुक्यातून वरुड ते औंध येथे विनकॉन कंपनीच्या दोन पवनचक्क्या असून त्याची एकावन्न लाख रुपयांना विक्री करण्याची असल्याचे सांगितले. मात्र सदर पवनचक्की हस्तांतरणाबाबत वाद असल्याची माहिती त्यांनी फिर्यादी शरद खराडे यांच्यापासून लपवून ठेवली. याबाबत काही माहिती नसल्याने खराडे यांनी संशयित दाम्पत्यास पंचेचाळीस लाख रुपये दिले. मात्र कालांतराने खराडे यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. पोलिसांनी दोघांविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.